एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर.
अकोले तालुक्यातील केळी रुम्हणवाडी येथे सामाजिक कार्यकर्ते आणि ठाणगाव जनसेवा सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जनसेवक रामदास भोर यांचा केळी ग्रामपंचायतीतर्फे सत्कार करण्यात आलाय. सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना हा गौरव प्रदान करण्यात आलाय. या कार्यक्रमात पद्मश्री राहीबाई पोपेरे, सरपंच मुरलीधर मेंगाळ, माजी सरपंच भरतशेठ मेंगाळ तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रकाश जगताप यांच्या हस्ते रामदास भोर यांना पुरस्कार देण्यात आलाय. यावेळी ग्रामसेवक लेंडे, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष दीपक बिनर, अण्णा तळपाडे, एम एस सी बीचे बांगर साहेब, शाळेचे मुख्याध्यापक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा हा सन्मान म्हणजे केवळ माझा नाही, तर आमच्या संस्थेला सहकार्य करणाऱ्या सर्वांचा आहे. आमचे मार्गदर्शक मुकुंद काकडी यांचे मोलाचे सहकार्य नेहमीच आम्हाला प्रेरणा देत असते. पुढेही आमची संस्था समाजकार्यासाठी तत्पर राहील, असे रामदास भोर यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितले. रामदास भोर यांच्या कार्याबद्दल परिसरात सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत असून त्यांच्या या सन्मानामुळे सेवाभावी कार्याला नवी उभारी मिळाली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, अकोले.